Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मराठा रक्षक संघ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वतीने राबोडी shivjayanti उत्सव आयोजित. या उत्सवामध्ये मोफत आरोग्य शिबिर राबवला गेला होता. या उत्सवामध्ये मान्यवरांनी उपस्थिती दाखविली. विलास भाऊराव दळवी, मराठा रक्षक संघ संस्थापक कार्याध्यक्ष, मनसे शाखा अध्यक्ष सौ श्रद्धा विलास दळवी, thane जिल्हा महिला अध्यक्ष, राबोडी प्रभाग अध्यक्ष मनसे अमित देसाई, समाजसेवक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.